मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना बघा ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का, तर तुम्हाला 3000 रुपये ते एकत्र मिळणार आहेत का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अवघे काही दिवस, 3 ते 4 दिवस, 5 दिवस उरलेले आहे ऑगस्ट महिना संपायला, परंतु अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जो 14वा हप्ता आहे तो त्यांना मिळालेला नाही. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाची माहिती काय आहे, इम्पॉर्टंट माहिती काय आहे लाडक्या ताईंसाठी, बहिणींसाठी, पुढे बघा. तर तुम्ही इथं बघू शकता ताईंनो, लाडक्या बहिणींना 3000 रुपये एकत्र मिळणार आहेत. बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार या दिवशी 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, शक्यता वर्तवण्यात येत आहेत. तर लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता तर जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. काय महत्त्वाची माहिती आहे बघूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघा. तर लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? ऑगस्ट संपायला काही अवघे दिवस उरले आहेत आणि ऑगस्ट हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे का? ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार का? आणि याच दिवशी 3000 रुपये तुम्हाला जमा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना जी आहे ती राबवलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी आता पुढे तुम्ही बघा लाडक्या ताईंनो, बहिणींनो. तसेच लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार, तर या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू केलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळाला आहे. या योजनेतला आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ऑगस्टचा महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, अजूनही ऑगस्टचा हप्ता कोणत्याही माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता दाट येण्याची शक्यता आहे. बघा, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या दिवशी तुम्हाला 3000 रुपये जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती बघा. लाडकी बहीण योजनेत महिना अखेर किंवा सणासुदीच्या शुभ मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात. तर मग मात्र आता ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. तसेच पुढच्या आठवड्यात गणेश उत्सव सुरू होणार आहे, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना बघा काळात कधीही महिलांना खुशखबर मिळू शकते. महिला खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता, मात्र या काळात 2 हप्ते महिलांना मिळणार का असा प्रश्न देखील विचारला जात आहे. अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. लवकरच याबाबत अधिकृत माहिती समोर येईल. बघा, अजून ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही. त्या संदर्भात जशी मी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच म्हणजे तुम्हाला लगेच कळवणार आहे की लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहेत का नाही होणार आहेत. त्यामुळे फक्त आता अंदाज काढत आहे की या या दिवशी असे जमा होतील, असं होणार आहे, तसं होणार आहे. बहुतेक त्याच्या त्याच्या पद्धतीने ते सांगत आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एकच विनंती असते की तुम्ही जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे. 3000 रुपये एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका ताईंनो, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर लगेच पाहायला मिळत असते. लगेच तुमच्यासाठी मी लगेच नवीन अपडेट आणि नवीन माहिती लाडक्या बहिणींच्या फायद्यासाठी नवीन लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बहुतेक त्या कमेंट्स पण करत आहे की आमचा अजून हप्ता आलेला नाही, 14वा हप्ता आलेला नाही, 13वा हप्ता आलेला नाही. तर तुम्हाला लवकरच 14वा हप्ता आणि ज्यांना 13वा हप्ता आलेला नाही त्यांनासुद्धा लवकरात लवकर चान्सेस झालेले आहेत खात्यामध्ये पैसे जमा होण्याचे. 47,000 कोटीच्या चेकवर सही केलेली आहे. तर बघा, अजित पवार साहेबांनी लवकरच 47,000 कोटीच्या चेकवर सही केलेली आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 1500-1500 रुपये जमा होणार आहेत लवकरात लवकर. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व लाडक्या बहिणी आनंदी झालेल्या आहेत, कारण लाडक्या ताईंसाठी मोठी शासनाने मोठी घोषणा केलेली आहे आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हे पैसे आम्ही अकाउंट म्हणजे DBTचं बटन आता दाबलेलं आहे त्यांनी. बघा, DBT button दाबलेलं आहे. जेव्हा DBT button दाबले जाते तेव्हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे फटाफट फटाफट म्हणजे खटाखट त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जाते. तर काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये आले का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यामध्ये फटाफट जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, फटाफट चेक करा तुमच्या जिल्ह्यात. बघा, तुम्हाला सांगतो मी, खामगाव वगैरे तिकडे जे जिल्हे आहेत, खामगाव वगैरे त्या जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे लाडकी बहीण योजनेचे 1500-1500 रुपये. तर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण लाडकी बहिणी योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे. 1500-1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर ताईंनो नाराज होऊ नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या ताईंनो, DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये शासनाने ते बटन दाबलेलं आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये चेकद्वारे लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. तर गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर आणि 2-3 जे महत्त्वाचे कार्यक्रम आहेत लाडक्या बहिणींसाठी राबवले जात आहे लवकरात लवकर सणासुदीच्या दिवशी. आणि बघा, आणि तुम्हाला लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तपासणी करत आहेत तर त्यांना तुम्ही नक्की तुमचं आधार कार्ड आहे सर्व तुम्हाला ते तिथं दाखवा. तुमचं आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, तुमचा जन्म दाखला आहे, तुमचं जे डॉक्युमेंट आहे त्यांना सर्व दाखवा. तुमचा फॉर्म कोणत्या, तुमचा रेशन कार्ड दाखवा, तुमचा जो फॉर्म आहे तो कोणत्या कारणांमुळे रिजेक्ट झालेला आहे ते पण तुम्ही तिथं माहिती नारी शक्ती दूत ॲप जे आहे, नारी शक्ती दूत ॲपवर तुम्ही जाऊन तुम्ही चेक करू शकता की जेव्हा फॉर्म भरण्याच्या टायमात तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट सबमिट केले आहेत तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि स्वतः अंगणवाडी सेविकासुद्धा त्यांना मदतसुद्धा करत आहेत, कारण ज्या काही लाडक्या बहिणी की थोड्याफार कारणामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर लाडक्या ताई त्या म्हणजे अंगणवाडी सेविका त्यांना मदतनीस म्हणून त्यांना काम करत आहेत आणि त्यांना काम असे मदतनीस म्हणून काम करून देत आहे की त्यांचे काम जे आहे ते फायदेशीर झाले पाहिजे लाडक्या ताईंना. म्हणजे ज्या ज्या महिला काही अपात्र झालेल्या आहेत काही कारणांमुळे तर त्यांना नवीन फॉर्मसुद्धा भरता येणार अशी त्यांना सुविधा करून देणार आहेत. बघा, लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने किंवा फॉर्म भरलेले आहेत किंवा लाडकी बहिणीचे पैसे लाटलेले आहेत तर त्यांच्यावर सुद्धा जे शासन आहे ती कारवाई होणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका ताईंनो, काळजी करू नका. 100% लाडक्या बहिणींना आम्ही 1500-1500 रुपये जमा करणार आहोत. आमचे जे बटन आहे ते दाबले गेलेले आहे DBTद्वारे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे चेक होणार आहे असं उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे ताईंनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आणि महिला आणि बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली, लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. कोणत्याही प्रकारे तुमच्या बँक खात्यामध्ये केव्हाही पैसे अचानकपणे जमा होऊ शकतात. तर ही आताची मोठी गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि 3-3 हजार रुपये त्यांना डायरेक्ट ऑगस्ट प्लस सप्टेंबरचे पैसे हे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, ऑगस्ट प्लस सप्टेंबर. परंतु सर्व चॅनलवर तुम्हाला हीच माहिती पाहायला मिळेल की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, बहिणींसाठी. सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. बघा, पटापट खाते चेक करा. 1500-1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर होणार आहेत. पटापट तुम्ही बँकेत जा आणि तुमचे खाते चेक करा. तुम्हाला SMS आलेला असेल किंवा तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा झालेले असतील. तर 47,000 कोटीच्या चेकवर सही केली. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. आणि गणेश उत्सवाच्या मेन म्हणजे त्यांचे गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावरच त्यांनी हा मुहूर्त साधलेला आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे आले, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात नाही आले, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा ताईंनो. तर बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, आनंदाची बातमी आहे.
जास्तीत जास्त मला रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुम्हाला किती पैसे आले, किती हप्ते मिळाले ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तर साम TV समोर आलेली ही बातमी आहे. साम TVला समोर ही बातमी आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. पुढे बघा, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, साम TVला ही बातमी न्यूज आलेली आहे की लाडक्या ताईंना ही पैसे आम्ही 3-3 हजार रुपये एकत्र करणार आहोत. बघा, एकत्र देणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर आताची मोठी अपडेट, लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि इतर ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, मोठी गुड न्यूज. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, तुमचे अकाउंट तपासा, DBTद्वारे खात्यामध्ये चेकद्वारे ही रक्कम ट्रान्सफर केली गेलेली आहे. DBTचं बटन दाबलेलं आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. सर्व ताईंसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.